नमस्कार मित्रांनो, हे अपडेट आहे वनरक्षक भरतीच्या जाहिरात प्रसिद्धीबद्दल आणि या ठिकाणी पुन्हा एकदा वनरक्षक गट क या भरतीची सुरुवात झालेली आहे. Maharashtra Forest Development Corporation of Maharashtra Limited या ठिकाणी आणि या ठिकाणी मित्रांनो हे सरळ सेवानं भरायचं पद आहे. Maha recruitment dot Maha online dot G O V या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे सविस्तर भरतीची जी जाहिरात आहे ती Maha recruitment dot Maha online dot G O V dot in त्याचप्रमाणे F D C M या दोन्ही संकेतस्थळावर प्रसिद्ध आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी केवळ Maha recruitment dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळावरूनच आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता येईल. यावेळी पहा Maha recruitment dot Maha online dot G O V तसेच F D C M N I C dot in हे संकेतस्थळ पाहूनसुद्धा आपण भरती प्रक्रिया या ठिकाणी करू शकता. याची अद्ययावत माहितीसुद्धा आपल्याला उपलब्ध राहील. या ठिकाणी पहा भरतीची प्रक्रिया ची तारीख पहा, ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख आहे पंचवीस जानेवारी आणि शेवटची तारीख आहे ती एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. आणि या ठिकाणी मित्रांनो पात्रता पहा, पात्रता आहे बारावी पास, वनरक्षक भरतीप्रमाणेच बारावीला आपलं एकतर गणित विषय असावा किंवा विज्ञान असावा किंवा भूगोल असावा किंवा अर्थशास्त्र हा विषय असावा. त्याचप्रमाणे उंची आपली पुरुष उमेदवारांसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर, महिला उमेदवारांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर, छाती पुरुषांसाठी एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. त्याचप्रमाणे वयोमर्यादा मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी आहे ते अठरा ते पंचवीस वर्षे आणि मागासवर्गीयांसाठी तीच वयोमर्यादा अठरा ते तीस वर्ष अशी आहे. आणि फॉर्म फॉर्म तुम्ही या ठिकाणी Maha recruitment dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळावर पंचवीस जानेवारीपासून फॉर्म भरू शकता उद्यापासून आणि एकवीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख आहे. याबद्दल आपल्या मनात आणखी काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा, मी त्याची उत्तरे अवश्य देईल. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.